हाय, तर बघू शकता इथे आता दुपारची वेळ झालेली आहे, 1:30-2 वाजलेलेच आहे, 2 वाजलेले आहेत. आणि आरोही जेवण करून राहिलेली आहे. मगाशी काही जेवण केली नव्हती सकाळला तिनं, तर ते जेवत आहे, बघू शकता. आणि तो टकलू महाराज तिथं आहे बाहेर. <laughs> आणि ऊन खूप निघलेली आहे आणि ते काही झोपत नाही आता दोघेही जण. तर तुम्हाला म्हणली कपडे तरी दाखवा दोघांचे घेऊन आणलेले. काय झाला का? तर काय आईने घेऊन आणलं दोघांसाठी, तर दाखवते मी तुम्हाला. का झाला? झालं. पूर्ण दिवाण्याची हालत कशी करून ठेवला. मग अशी व्यवस्थित केली होती, आणखी तसंच केलं. तर अगोदर हे कोणाचे आहेत, हे रामचे कपडे आहेत, तर दाखवते. याच्यामध्ये रामचे आहे आणि आरोहीचे मिक्स आहे. इथं आरोहीचे आहे, इथं रामचे आहे. हा ना, असे साईडले हो, तर साईडले हो ना. तर ते माहिती आहे का, अंगणवाडीत गिन जायला गिन घालायला बरं होते, आता नाही घालायला लागत. तर हा इथं रामचे आणि आरोहीचे पण मिक्स आहे. आणि हे आहेत रामचे, बघू शकता हे रामचे कपडे, गुलाबी कलर जसा नवीन होतही त्याच्याकडे गुलाबी कलर, तरी पण आणला. हा कलर लगेच नव्हता. कसं वाटते रामसाठी? हा राम ये ना वरत राम. आणि <laughs> पॅन्ट आणलेला आहे दोन पॅन्ट आणि हे पॅन्ट म्हणजे कसे नागपूरला गेले तर मुलांसाठी आणतात असते, म्हणजे कसं लहान मुलांना आता पावसाळ्याचे कपडे जास्त लागते, तसं ओले राहतात आणि कपडे पण वाळत नाही. तर मग यांनी आणला जास्त. हे रामचे दोन बघू शकता, मस्त पॅन्ट छान वाटून राहिला. आणि रामले कपडे काही टिकत नाही, लवकरच ते फाटते त्याचे कपडे. आणि हे आरोहीचे आहेत, आज कपडे वाळत नाही तर मग पॅन्ट गिन घालायला बरं होते लहान मुलांना, म्हणजे आरोहीले खास करून ते आरोहीसाठी आहेत. किती आणले? 3, 4, 5 आणलेला आहे. आणि इथे ह्या दाखवते मी रामचे. मामा ते घालूनही राहील, आरोही घालून राहिलेली आहे. आणि हे आहे, हे आरोहीचे आहेत, हे बघू शकता हे आरोहीसाठी. उघडून दाखव. हां छान, अशी पकडून राही दाखव, अशी पकडून राही, हां अशी दाखवते. कशी दिसते? हां छान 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 दिसून राहिली. आणि हा एक आहे, आई हा पण आहे, हा आरोहीसाठीच आहे, छान असं. आणि हे पॅन्ट असं.
कपडे आणलेले आहेत.
हे मला खाली पॅन्ट.
आणि हा एक पॅन्ट पॅन्ट घालूनच आली हे ना, खालचा काढला आणि दुसरा पॅन्ट घातला नवीनवाला. दाखव तिकडे मागवे. हा घातलेला आहे नवीनवाला. ते जेवण करता करता आली इकडे पाहाल मा रामनं बघा कसे खाली कपडे फेकलेले आहेत. टकलू तू देतच नाही घालायला आता.
हे कोणाची वे?
गुड राम ये बरं, ते तुझीच आहे. राम इकडे ये. रामला कसा दिसते? उभा बे उभा. हो उभा उभा. नाही तुझा ना तो रामचा नाही, घालूच नाही देत, बिलकुल घालू नाही. मस्त बहुत मस्ती करते. उचल कुठे ते कपडे उचल. तर कसे वाटते कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे कसं मला वाटलं की तुम्हाला दाखवावं म्हणून मी दाखवली. कसं शांत राह, जेवण कर, जा जेवण कर. भूक लागली होती ना, नाही मी जेवण नाही ते ना झाकून ठेवे ना. तर मग कसं स्वतःला कपडे नाही ते, पण आमची इच्छा मुलांची इच्छा सर्व पुरी करतात हे. खरंच ना नसीब लागते असे मिस्टर भेटाले, असं नवरा भेटाले. खरंच मी खूप लकी आहे. म्हणजे कसं मी विचार नाही म्हणली, मी अशीच म्हणली होती त्यांना की डबे ठेवण्यासाठी काही आणाल म्हणून, तर नाही ते नाही म्हणत होते. मला वाटलं नाही पैसे नाही तर नाहीच आणते, पण जेव्हा आणलं ना <laughs> खरंच खूप खुश झाली मी की ऐकला म्हणजे. आणि मी म्हणते ते आणतेतच, आज नाही तर उद्या ते नक्कीच आणतील. जे मला ते कोणती वस्तू घ्यायची राहिली तर ते मोठी वस्तू राहिली जर आपण म्हणला घेऊन द्या तर हो म्हणते ते, नाही कधी नाही म्हणत, हो म्हणते, पण उशीर होईल थोडा घ्यायला, पण घेऊन नक्कीच देणार ते. तर आता असं तिथं घे त्या तिथं पाणी. आणि स्वतःचे काम स्वतः करायला पाहिजे गुड्डं ना. कधी कसं मम्मी कोणत्या कामात राहते तर घ्या लागते स्वतः पण. हां, आणि तसंच मी रामले पण सांगणार आहे मोठा झाल्यानंतर, थोडं आता तर लहान आहे, की स्वतःचे कामं स्वतः पण आले पाहिजे. मग कसं मग आतापासून जर सांगितलं नाही ना, मग मोठा झाला तर त्यांना नाही का कंटाळा येते कोणत्या काम, पाणी पण नाही घेऊ शकत स्वतःले. तर उदाहरण म्हणली तुम्हाला दिवाण, जशी आरोही झाली तर आमच्याकडे काय होतं फक्त पलंगच होतं. तर मग यांना म्हणली दिवाण घेऊन घ्या म्हणून. तर मग त्यांनी आरोग्य झाल्यानंतर 3-4 महिन्यानंतर, मी तर माहेरीच होती, तर यांनी मग दिवाण घेतला. आता कसं एक एक सामान म्हणजे आमच्या लग्नाला आता 7 वर्ष कंप्लीट होईलही, ऑक्टोबर महिन्यातच होणार आहे. तर एक एक सामान घेणं सुरू आहे आमचं, लहान मोठं लहान मोठं.
उशिरा का घेईना सामान पण घेते ते, हे नक्की आहे मला माहीत की आपण म्हणलेली वस्तू आज नाही उद्या नक्कीच घेणार ते. आणि गरमी खूप होऊन राहिली आणि फॅन लावला तर आवाज काही येत नाही. आणि कपड्या घड्या करून राहिलेली आहे. राहू दे, मी करते ना घड्या. <laughs> तर घेते ते. आता आपल्यासाठी म्हणजे काही कपडे राहते, म्हणजे त्यांना घ्यायचं राहिलं ते स्वतःसाठी नाही घेते, पण आमच्यासाठी आणि आपल्या मुलांसाठी ते नक्कीच घेते. आणि आमच्या खुशीमध्येच म्हणजे त्यांची खुशी आहे अशी आहे. म्हणजे कसं आम्ही खुश तर ते खुश असं त्यांना वाटते आणि घेतात. काय झाला? तू पण घड्या करते कपडे? कोण मारला का? हा, <laughs> तर बहिणीचे कपडे वेते घड्या करून राहिलेली आहे. आणि अशी गरमी होऊन राहिलेली तर का खूपच होऊन राहिलेली आहे गरमी. आता एक एक सुरू आहे आमचं सामान घेणं, जसं त्यांना जमते तसं ते घेण्याचा प्रयत्न करते. तर तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ आजचा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये नवीनवाल्या. Bye bye, good night, bye. का बिझी आहे ती मॅडम ना. Bye bye. कपडे इकडलं तिकडं फेकून पाठवू आहे ना, चिल्लावून राहिला. त्याचा कपडा गुळून ठेवले, ओला करून ठेवले त्याने कपडे. तर कशी गरमी होते ना खूपच, असं वाटतं की फॅनच लावा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये छान अशा. तर बाय बाय. राम बाय कर. नाही, तो काय बाय करत नाही.